हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सुवर्णा व्लॉग. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. तर इथे मी माझे केस ना जरा स्मूथ झाले होते, ते मी तुम्हाला दाखवत होते का झाले ते मी पुढे सांगते. तर इथे मी माझ्या नाश्त्यासाठी सकाळी ना फक्त आपले कोथिंबीर वगैरे टाकून, हिरव्या मिरचीचं वाटण टाकून आणि दोन तीन प्रकारचे पीठ मिक्स करून हे पराठा हा पराठा बनवला होता. आणि माझी रात्रीची एक चपाती बाकी होती, म्हटलं चला आपण खाऊन घ्यावं. आणि इथे मस्तपैकी दही घेतलेलं आहे. आणि उत्कर्ष इथे शाळेतून आल्याच्यानंतर त्यालाही ते पराठे खूप आवडले होते, जे मी त्याच्या पप्पांसाठी ठेवले होते. आणि त्याचे पप्पा कामावून आले नव्हते, तर ते येणार होते येणार होते पण मी उत्कर्षला सोडायला गेली त्या पिरियडमध्ये ते आले आणि अगदी त्यांना अर्जंट जायचं होतं म्हणून त्यांनी फक्त आंघोळ केली आणि स्वतःचं आवरलं आणि तसेच निघून गेले, अगदी काही न खाता निघून गेले. आणि उत्कर्षलाही मी हेच दिले होते आणि दही दिलं होतं आणि फ्रूट टिफिनला ते खजूर दिले होते, जे फ्रूट फ्रूटमध्ये असतात ना, तर ते खजूर दिले होते. ते एका पार्टीने उत्कर्षच्या बाबांना दिले होते, तर तेच खजूर उत्कर्षला डब्यालाही दिले होते आणि आम्ही एक दोन दिवस खाल्ले ते, बऱ्यापैकी खूप जास्त असे दिले होते. मला वाटतं त्यांच्या म्हणजे एका पार्टीने दिले होते त्यांना. तर उत्कर्षचे बाबा सकाळी आले आणि स्वतःच आवरून निघून गेले. घरी मी नसल्यामुळे त्यांनी काही जेव जेवण तर केलंच नाही, कारण त्यांच्या तर टाईमच नव्हता. त्यांनी पटकन आवरलं गेले, त्यांना कामावर बुकिंग होती ना, तर तिकडे जायचं होतं सी एस टी साईडला. आणि इथे उत्कर्ष आला आणि म्हटलं मम्मा मला पराठा आहे का, मला खूप आवडलेत पराठे. तर म्हटलो आहे, पप्पा काही जेवून नाही गेलेले, पप्पांनी खाल्लं पण नाही, घेऊन तर जातच नाही ते डब्बा कधी, जेवढं घरी खातील तेवढंच खातात, बाकी डब्बा वगैरे ते कधीच नेत नाही. खरं तर घेऊन जायला पाहिजे, कारण की आपण कोणत्या परिस्थितीत कुठे अडकू सांगता येत नाही, माणसावर कोणती वेळ येईल. आता तुम्ही पुढे पाहू शकता त्यांच्या काम, ते कामाला गेल्याच्या नंतर त्यांच्याबरोबर म्हणजे कोणकोणत्या परिस्थितीतून ते गेले पुढे, मी त्या हो व्हिडिओ अटॅच केलेले आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. आणि इथे मग ते डब्बा वगैरे काही घेऊन नाही गेले, बिना खाता तसेच गेले. आणि उत्कर्ष त्याच्या शाळेबद्दल मला सांगत होता, मी शाळेत काय केलं, कसं केलं, आज काय होतं वगैरे सगळं सांगत होता आणि त्याच्याबरोबर तो खात होता. आणि इथे तो दही तर संपलं होतं सकाळी, कारण मी खाल्लं, त्याला डब्याला वगैरे दिलं आणि मग ते संपलं होतं. तर म्हटलं मम्मा मग मी न्यूटेला आहे ना त्याच्याबरोबर पराठा खातो, तर म्हटलं खा. तर आल्याबरोबर त्याने कपडे प बदलले, फ्रेश झाला आणि लगेच खायला बसला होता. आणि इथे परत पाऊस चालू झाला होता, पाहू शकता. हल्ली पावसाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, जिकडे पडायचं तिकडे पडत पण नाही आहे. तशी गरज तर पावसाची सगळीकडेच असते, पण शेतकऱ्यांना त्याच्यापेक्षा जास्त असते. शेतकरी किती वाट पाहत आहेत, त्यांची पिकं सुकून चाललेली आहेत.
तर पावसाची गरज गावाला पण आहे, तर पावसाने गावालाही जावं अशी इच्छा आहे आणि देवाकडे त्याची तशी प्रार्थना पण करते की गावालाही पाऊस होऊ देत. तर इथे पाहू शकता किती असा पाऊस पडत आहे. तर लांबची बिल्डिंगही किती अंधक अंधक दिसते आणि खूप असा पाऊस चालू आहे बाहेर. मी म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं की मुंबईमध्ये आता जे कुणी माझे व्लॉग पाहते तर त्यांना कळेल तरी मुंबईला पाऊस आहे की नाही. आमच्या व्लॉग थ्रू थोड्या काही काही गोष्टी कळतात की आमच्या इकडचं वातावरण कसं आहे, आम्ही कसं राहतो किंवा बाहेर काय चालू आहे, ह्या गोष्टी त्या लोकांना आपल्या व्लॉग थ्रू कळतं. तर इथे मी पाऊसच तुमच्याबरोबर शेअर करत होती. आणि ह्या पावसाच्या दिवसामध्ये ना इथे पाणी साचतच असतं, तरी आपल्या इकडे इतकं पाणी साचत नाही. उत्कर्ष बाबा जिकडे कामाला जातात किंवा त्या साईडला ज्यांची जी कामं असतात जास्त, तर तिकडे तर खूप पाणी भरतं, गाडी पण अडकायला होते. त्यांनी तर आज खूप त्यांनी तर त्या दिवशी खूप रिस्क घेतली होती, पाण्यातून त्यांनी गाडी घातली, पण नंतर ते इतके घाबरले होते की नंतर ते त्या दिवशी रात्री कामालाच गेले नाही, कारण की बोलले मी आता याच्या म्हणजे यापुढे मी परत पाण्यात कधीच गाडी घालणार नाही. म्हटले मी ज्यावेळेस पाण्यात गाडी घातली तेव्हा मी खूप घाबरलो होतो की मी पलीकडे जाईल की नाही, कारण की पाहू शकता मुंबईमध्ये किती सारं पाणी साचतंय, किती ठिकाणी काय काय होतंय, बिल्डिंग पडतायत वगैरे. तर मी बिल्डिंगची ही गोष्ट तुमच्याशी शेअर करणार आहे. तर तुम्हाला तर मी नेहमीच सांगत असते आमच्या सोसायटीमध्ये ह्या कन्स्ट्रक्शनमुळे किती ते सुरुंग लावतात तर किती आवाज वगैरे होतात, घराला किती भेगा वगैरे पडलेल्या आहेत. तर ह्या गोष्टी मी ह्याच्या अगोदरचे खूप ब्लॉगमध्ये तुम्हाला नेहमी सांगत असते की इथे इतके मो असे खूप असे जोराजोराचे आवाज होत असतात, बिल्डिंग अगदी खूप व्हायब्रेट होते, अगदी बेडवर जरी बसलेला असेल ना तर तो बेडसुद्धा व्हायब्रेट होतो. आणि ह्या घरात खरंच खूप भीती वाटते. पण आता आपल्याला रूम असा भेटत नाही आहे आपल्या बजेटमधला, आणि अगदी थोडा छोटा असला तरी चालेल, पण थोडी हवा खेळती असावी, प्रकाश व्यवस्थित असावा, एवढीच एक अपेक्षा होती. आणि उन्हाळ्यामध्ये खूप गरम होतं तर थोडं हवेशीर असावा, अशा छोट्या छोट्या काही आपल्या अपेक्षा आहेत ना त्याप्रमाणे आपल्याला रूमच भेटत नाही. जे भेटत आहेत ते खूप महाग आहेत, जे आपल्या बजेटमध्ये बिलकुल नाही आहेत. त्याच्यामुळे आता आपल्याला फक्त वाट पाहणंच म वाट पाहणंच आलं आहे आपल्या नशिबामध्ये. आणि त्यातली त्यात आता पावसाळा लागलेला आहे, त्याच्यामुळे रूम कुणी खाली करतच नाहीत, तरीसुद्धा शोधाशोध चालूच आहे. पावसाळ्यात तसं शिफ्टिंगला खूप प्रॉब्लेम होतात आणि शक्यतो जम खूप पाऊस असेल तर शिफ्टिंग करताही येणार नाही. जेव्हा आपल्याला भेटेल तरी आम्ही पाहतच असतो, जिकडे कुठे कुणी सांगितलं तर आम्ही जाऊन तिकडे पाहतच असतो रूम. तर इथे पाहू शकता किती पाऊस पडतोय. आणि इथे मी सांगत होती समोरच माझ्या पप्पाची गाडी होती, ही जी समोर पुढे गाडी आहे ना त्या ठिकाणी, पण ती आता गावी गेलेली आहे, कारण की ती ह्या वर्षी पावसामध्ये जर इथे असती ना तर तिच्यामध्ये पाणी जाणं किंवा पाणी पडून पडून गंज लागणं असा प्रकार झाला असता. म्हणून म्हटलं चला गावाला दिली. आणि गावी कसं भाऊ वगैरे सगळे वापरतात, ती वडिलांची गाडी होती माझ्या, तर त्यांना वापरायला होते, त्यांना जास्तीत जास्त गरज असते गाड्यांची. आपल्याला इथे कसे उत्कर्ष बाबा काय ह्या कामाला गेल्यानंतर जास्त अशी गरज नसते आणि ती गाडी तर काय मला येत नाही, मला जमणार पण नाही, त्याच्यामुळे ती शक्यतो जास्त उभीच असते. स्कूटी आता बऱ्यापैकी थोडी शिकली आहे मी, पण आता स्कूटी जेव्हा घेऊ तेव्हा मला मला ती स्कूटी उपयोगी येईल, म्हणजे उत्कर्षला कुठे क्लासला वगैरे नेण्यासाठी किंवा त्याला घेऊन येण्यासाठी. लांब जर क्लास असेल किंवा स्कूल लांब असेल तर किंवा जेव्हा आपण रूम चेंज करूया, आपल्याला जवळ स्कूल भेटली म्हणजे जवळ रूम भेटली तर उत्कर्षला जाण्या येण्याला प्रॉब्लेम नसतो. पण जेव्हा रूम लांब असेल तर मग रिक्षा परवडत नाही, कारण की रिक्षाला पण जवळजवळ साठ सत्तर रुपये ए वन टाईम घेतात जायला आणि वन टाईम यायला. तर अशा म्हणजे दिवसातल्या चार फेऱ्या होतात, तर साधारण साठ रुपये जरी पकडले एका टायमाला तर दोनशे चाळीस रुपये एका दिवसाला रिक्षाला द्यायला बिलकुल परवडत नाही. आणि त्यामुळे मग आपल्याला रूम असाच हवा आहे की जो शाळेच्या जवळही असेल, आपल्याला रिक्षासाठी खर्च करण्याची गरजही पडली नाही पाहिजे. आपण पायी सहजासहजी जाऊन त्याला सोडून किंवा आणणं म्हणा किंवा आणणं ह्या गोष्टी सोप्या पडल्या पाहिजे, हे हिशोबानेच आपण शोधत आहोत. तर मी तसं तर पहिलं जवळपास दोन अडीच किलोमीटर त्याला सोडायला जायची, एक टाईम मी पायी जायची, एक टाईम मी पायी जायची आणि एक टाईम त्याला रिक्षाने सोडायची. त्याला सोडून सोडल्यानंतर मी रिटर्न येताना पायी यायची किंवा मग घरून परत त्याला घ्यायला जाताना मी परत पायी जायची आणि त्याला रिटर्न घेऊन येताना बसने यायची. असं करून मी पहिलं हे करायची, त्याला स्कूलला सोडायची. पण आता रूमच आपण जवळच आहोत थोडंफार राहायला, त्याच्यामुळे आपल्याला काही एक दोन किलोमीटर चालायला काही हरकत नाही वाटत, वॉक पण होऊन जातो आणि तेवढंच आपलं सोडणं पण होऊन जातं. तर इथे मी उत्कर्षशी बोलत होती त्याच्याबद्दलच, अभ्यासाबद्दलच, तू काय केलंस वगैरे, तुला पराठा आवडला का वगैरे. तर मी तेच सांगत होती, आमच्या सोसायटीमध्ये जे सो हे प्रॉब्लेम चालू आहेत ना, सो म्हणजे व्हायब्रेशनचे वगैरे, त्याच्यामुळे एका सोसायटीमध्ये असं काही झालेलं आहे की त्या म्हणजे असं सिलिंग, पूर्ण सिलिंग आहे ना, त्याची जी पी ओ पी वगैरे आहे ना, ती रूममध्ये डायरेक्ट पडलेली आहे. तर ती व्हिडिओ मी पुढे अटॅच केलेलीच आहे, ती तुम्ही पाहू शकता. आणि उत्कर्षला इथे मी ॲबॅकस क्लासला नेलं होतं, तर इथे ॲबॅकस क्लास आहे त्याचा. तर मी क्लास संपला होता, त्याला सोडलं होतं आणि त्याचं थोडं बाकी राहिलं होतं एक पेज, कारण की तो पावसामुळे जरा लेट गेला होता, त्याच्यामुळे ना त्याचं थोडे बाकी होतं. जर टीचर बोलले की तू हे सगळं कंप्लीट कर आणि मग जा. आणि क्लास तर सगळा गेलाच होता, पण मी थांबून राहिली, म्हटलं चल तू तुझं पूर्ण कर मग आपण जाऊया. तर तुम्हाला दाखवत होती इथे कोणच नाही आहे, आता सर्व गेलेले आहेत. आणि उत्कर्ष जेव्हा कंप्लीट होईल ना तेव्हा मी उत्कर्षला घेऊन जाईल. तोपर्यंत पाऊसही कमी होत होता आणि उत्कर्ष त्याचं सम सोडत होता जे पेज बाकी होतं.
आणि तुम्हाला सांगत होती की इथे ॲबॅकस क्लासेस, फॉनिक क्लासेस आणि वैदिक मॅथ क्लासेस हे ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही घेतले जातात. तर ते ऑफ ऑनलाईन क्लासेस मला घरून घेतात आणि ऑफलाईन क्लासेस इथे घेतात. तर इथे जवळपास कुणी असेल आणि ते माझे ब्लॉग पाहत असतील तर तुम्हाला लावायचं असेल ना तर तुम्ही नक्की लावू शकता. टीचर खूप छान शिकवतात. उत्कर्ष आता फिफ्थ लेवलला आहे ॲबॅकसच्या आणि त्याचं वय आता आठ वर्ष आहे. मी त्याला पाच वर्षाचा होता त्याच वेळेस टाकलं होतं. त्यांनी पाच ते सहा वर्षामध्येच तीन लेवल कंप्लीट केल्या होत्या आणि त्याच्यानंतर मी एक वर्षाचा ब्रेक घेतला होता, कारण की त्याचे टेबल पाठ होत नव्हते, कारण की तो छोटा होता, त्याच्यामुळे मी जास्त प्रेशरही नाही दिलं. तर असं त्याचं म्हणजे ॲबॅकसची जर्नी आहे आत्तापर्यंतची. तर पाहू शकता उत्कर्ष बाबांनी इथे ना खूप पाण्यामध्ये गाडी घातली होती. तर समोरून तुम्हाला एवढं कळणार नाही, पण तुम्ही साईडने पाहू शकता अगदी आरशाच्या जवळ पाणी आलेलं आहे. इतक्या पाण्यामध्ये त्यांनी गा गाडी घातली, पण त्यांना नंतर स्वतःलाच ती भीती वाटली आणि नंतर ते परत त्यांनी ठरवलं मी परत पाण्यामध्ये कधीच जाणार नाही, भले किती उशीर झाला तरी. तर पाहू शकता इतकं सारं पाणी असं साचलेलं आहे सगळीकडे. तर ते पण किती कष्ट करतात हे आम्हाला आता इथे ह्या गोष्टी पाहूनही जाणवतं की स्वतःचा जीव किती मुठीत घेऊन काम करावं लागतं. कोणतीही गोष्ट सरळ सोपी साधी बिलकुल नसते, म्हणून प्रत्येकाचं प्रत्येकाला समजून घेणं खूप गरजेचं असतं. तर आता इतक्या पाण्यात किती रिस्क असतात, कुठे इलेक्ट्रिक पोल वगैरे असतात, कुठे खड्डे असतात, कुठे काय काय असतं. तर पाहू शकता किती प्रॉब्लेम होत असतात असे म्हणजे बाहेर जे काम करतात त्यांना. तर पाहू शकता गाडीवर हे पडलेलं आहे, झाड पडलेलं आहे, तर किती लोकांचे नुकसानही होतात, जीव जातात, खूप वाईट वाटतं. तर इथे मी ती इथे मी ती व्हिडिओ अटॅच केलेली आहे जी आमच्या इथल्या सोसायटीच्या जवळपासची सोसायटी आहे, जी जिचं स्लॅब पडलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता. आणि मी नेहमी सांगत असते इथे भीती वाटते, भीती वाटते. जो कोणी माझे पूर्ण व्लॉग डेली पाहत असेल ना तर त्यांना माहीत आहे मी नेहमी ह्या गोष्टीबद्दल बोलत असते. तर पाहू शकता इथे पूर्ण सिलिंग पडलेला आहे बेडरूमचा त्यांचा. जर इथे कुणी असतं सापडलं याच्या खाली तर नक्कीच त्याचा जीव गेला असता, कारण की पाहू शकता पूर्ण त्याचे रॉड दिसायला लागलेला आहे, तो रॉडच्या खालचा पूर्ण भाग खाली पडलेला आहे. तर किती मोठी रिस्क आहे इथे, कारण की आमच्या इथे पण जिथे आम्ही सध्या राहतोय ना त्या सिलिंगला सुद्धा ना खूप चिरा चिरा गेलेल्या आहेत. मेन पिलर आहेत त्यांना किती साऱ्या चिरा चिरा गेलेल्या आहेत, म्हणजे भेगा पडलेल्या आहेत. आणि जेव्हा इथे सुरुंग वाजतो किंवा व्हायब्रेट होतं तर इतकी भीती वाटते की बिल्डिंग खाली पडते की काय, हा सारखा मनामध्ये हाच विचार येतो. अगदी जीव मुठीत धरून राहिल्यासारखं फिलिंग इथे येतं, खूप भीती वाटते. आत्ताही ह्या क्षणाला परत सुरुंग झालेला आहे. तर प्रत्येक मी सांगते ना पंधरा मिनटं अर्ध्या तासाला दोन तीन सुरुंग होतातच होतात आणि इतकं सुरुंग होतात की बिल्डिंग सारखी व्हायब्रेट होते. याच्यामुळे याचा पायाही मजबूत राहणार नाही किंवा बिल्डिंगही मजबूत राहणार नाही. बिल्डिंगलाही बाहेरून खूप असे चिरा गेलेले आहेत.
आता इथे तुम्ही म्हणता तुम्ही बाहेर जेवायला गेला, शक्यतो आम्ही बाहेर जेवायला जात नाही. त्या दिवशी उत्कर्षचा बड्डे होता त्याच दिवशी गेलो होतो, पण इथे आम्ही कामानिमित्त गेलो होतो बाहेर आणि खूप असा पाऊस होता. आल्यानंतर खूप लेट झालं आणि उत्कर्ष बाबा म्हटले मी आज दिवसभर काही खाल्लेलं नाही आहे, तर असं करूया आपण बाहेरच खाऊया, कारण की घरी जाऊन कधी जेवण होणार तोपर्यंत माझं डोकं खूप दुखायला लागेल. तर मी म्हटलं मग आम्ही तर म्हटलं होतं आम्ही दोघं फक्त सूपच पिणार आहोत, तर तुम्हाला काही खायचं असेल तर तुम्ही खा म्हटलं, आम्हाला सूपच बस झालं. तर मग आधी आम्ही सूप घेतलं आणि उत्कर्षला विचारलं त्याने खाणार आहेस का रे तू, तर उत्कर्ष बोलला काय घेणार आहात पप्पा तुम्ही, तर मग ते म्हटले मी एक भाजी आणि भा रोटी वगैरे घेणार आहे. तर तो बोलला ठीक आहे पप्पा मी पण खाईल. तर मग मला पण ते म्हटले जाऊ दे मग असं कर सूप पण घ्या, आपण सूप घेऊया दोन, म्हणजे दोनमध्ये तीन करूया आणि तिघं सूप घेऊया. तर मी सांगतच होते त्यांना मला नाही खायचे तुम्हीच खा. मला वाटलं चला तेवढेच थोडे पैसे वाचतील म्हणून मी त्यांना सांगत होती नको तुम्हीच खा. तर म्हटले नाही नाही असू दे, तुम्ही खाणार आणि तुम्ही तसंच बसणार, मला ते बरं वाटणार नाही. तर आधी सूप घेऊया आपण दोन आणि त्याचे तीन करूया. उत्कर्ष सांगत होता किती सारं पाणी साचलंय, जशा याच्यावर बोट वाहतील आता, म्हणजे बोट चालतील इथपर्यंत पाणी साचतंय, तर तो सांगतच होता. तर मग इथे सूप पहिल्यांदा त्यांनी सूप सांगितलं, म्हटले आम्हाला सूप द्या पहिले, मग नंतर जेवण द्या. तर आता तुम्ही पाहू शकता की सूप सूप घेतल्याच्या नंतर आम्ही त्यांनी काय मागवलेलं आहे जेवणामध्ये. तर उत्कर्ष इथे मस्त गप्पा मारत होता आणि आणि सांगत होता बाहेर कशी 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 परिस्थिती आहे, कारण की आम्ही त्यांच्याबरोबरच बाहेर गेलो होतो. तर त्याने बाहेर पाहिलं किती सारा पाऊस पडतोय, किती सारं पाणी आहे. खूप घाबरायला पण होतं मुंबईसारख्या ठिकाणी. पाव पावसाळ्याला भीतीच वाटायला लागते, कधी पाणी साचेल याचा काहीच भरोसा नसतो. आणि ते महानगरपालिके त्यांच्या ग्रुपवरनं महानगर न्यूज आली होती की आता चार दिवस म्हणजे सुट्ट्या सुट्ट्या जाहीर केलेल्या आहे पुढे स्कूलला वगैरे सगळ्याच ठिकाणी. तर मग तेच सांगत होते उद्या उत्कर्षला सुट्टी असेल कदाचित, कारण की हाय अलर्टचा म्हणजे हे केलेलं आहे, लागू केलेलं आहे की आता कोणी म्हणजे बाहेर पडू नका वगैरे, खूप सारा पाऊस आहे. तर खूप असा पाऊस झाला होता, त्याच्या आदल्या दिवशीचा हा माझा ब्लॉग आहे. तर ते मला सांगतच होते त्यांच्या ग्रुपवरही त्यांना न येतात हे, कारण की ते ट्रॅव्हल्स रिलेटेड जॉब करतात ना, त्याच्यामुळे त्यांचं काही बाहेर जाणं येणं वगैरे ह्या गोष्टी बाहेरच असतात आणि मुंबईमध्ये जास्त असतात ते. मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांना जावंच लागतं त्या निमित्ताने, त्यामुळे त्यांना सर्व काही तिकडच्या ह्या गोष्टी माहीतच आहेत. आणि हे हा जॉब ना ते गेल्या सात सात आठ वर्षापासून करतात. त्यांनी पहिला त्यांचा जॉब वगैरे जे काही होतं ते सगळं सोडून दिलं आणि मग नंतर ह्याच फील्डमध्ये आले ते ट्रॅव्हलच्या. आणि मग त्याच बेसवर उत्कर्षला पण आम्ही शाळेत शिकवतो, म्हणजे त्यांना ह्या ट्रॅव्हलच्या ह्याच्यात थोडंफार परवडतं, जॉबमध्ये परवडत नव्हतं. म्हणजे जॉबचा पेमेंट आणि पे याचं पेमेंटमध्ये खूप फरक पडत होता. मग त्यांनी जॉब सोडून दिला आणि मग नंतर ह्याच फील्डमध्ये आले. ते इथे आमचं सूप आलं होतं आणि सूप पिऊनही झाले ना, तर जेवण मागवलेलं आहे. जेवणामध्ये फक्त एक भाजी आणि रोटी असंच मागवलेलं आहे, कारण खूप उशीर झाला होता, नंतर जेवणही जाणार नव्हतंच त्याच्यामुळे. आणि त्यांना खूप खूप अशी भूक लागली होती. तुम्ही पाहू शकता दुपारी उत्कर्षने पराठाच खाल्लेला होता आणि त्याच्यानंतर आम्ही काही खाल्लं नव्हतं, आम्ही बाहेरच गेलो होतो. तर इथे को कोणती भाजी घेतली आता ते मी नाही सांगू शकत, पण छान अशी भाजी होती, अगदी तिखट वगैरे नव्हती, मीडियम तिखट होती आणि मस्त होती. उत्कर्षलाही खूप आवडली होती आणि मलाही आवडली होती आणि त्यांना पण आवडली. मग मस्तपैकी दोन दोन रोटी अशा खाल्ल्या आम्ही, सूप पिलो आणि मग आम्ही घरी आलो. तर तेच सांगत होते आता उद्या उत्कर्षला सुट्टी असेल तर घरी आले ते आणि त्यांनी परत त्यांचं आवरलं. जरा पाणी कमी झालं होतं आणि जरा पाऊस कमी झाला होता तर परत कामावर निघून गेले. त्यांना म्हटलं होतं आम्ही नका जाऊ, तर तरीसुद्धा ते कामाला गेले. तर मग इथे उत्कर्ष आल्यानंतर त्याला काही झोप येत नव्हती, कारण की दुपारी त्याने थोडीशी झोप घेतली होती आणि त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो होतो. तर मग मी म्हटलं त्याला हळदीचं दूध देते, तर त्याला हळदीचं दूध वगैरे पिला तो आणि परत बसला अभ्यासाला. आणि इथे दुसरा दिवस आहे, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी नाही त्याच दिवशीचा हा अभ्यास करत होता रात्री. आणि दुसऱ्या दिवशी त्याला ऑनलाईन स्कूल पण होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी मी फक्त ऑनलाईन स्कूल वगैरे जे काही केलं अटेंड तेच दाखवलेलं आहे. आणि रात्री हे पुस्तक, जे पुस्तकं मी साडेपाच हजाराचा किट घेतलेला आहे एड्युटेक म्हणून उत्कर्षसाठी, एज्युकेशन सेकंड स्टँडर्डचा जो सी बी एस सी पॅटर्नचा आहे, याच्यामध्ये S S C S S C बोर्डचे म्हणजे हे एस एस सी बोर्डचे पण बुक्स वगैरे आहेत. आणि हे मी उत्कर्षचं C B S C pattern असल्यामुळे उत्कर्षला सी बी एस सी पॅटर्नचे घेतलेले आहेत. त्यांच्या ज्या एक ॲप पण आहे त्याच्यामध्ये त्या त्या विषयाशी रिलेटेड बारकोड आहेत आणि त्या त्या व्हिडिओज वगैरे आहेत, तिथे असाइनमेंट वगैरे घेतलं जातं. उत्कर्ष मुलांना किती येतं आहे, काय येतं आहे, किती समजतं आहे, ह्या ह्याच्या टेस्ट वगैरे पण तिथे असतात. पण उत उत्कर्ष आताशी सेकंड स्टँडर्डला असल्यामुळे त्यांना इतकं काही डीप असं नाही आहे, कारण की यांना तर बेसिकच गोष्टी आहेत. पण जसे जसे दहावीपर्यंतची मुलं आहेत, मोठी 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 मुलं आहेत, त्या मुलांसाठी भरपूर काही त्याच्यामध्ये डिटेल्स आहे. तर त्याची किंमत काहीतरी पाचशे नव्या पाचशे पाच सॉरी पाच हजार चारशे नव्याण्णव अशी आहे. तर मी ते हा किट घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सहा सब्जेक्ट आहेत, एक ड्रॉइंग क्राफ्ट आणि चार सब्जेक्ट जनरल नॉलेज, ग्रामर, अजून दोन आहेत जनरल नॉलेज, ग्रामर, कॉम्प्युटर आणि कर्सिव्ह रायटिंग असे त्या सब्जेक्ट आहेत त्याच्या सहा. त्याला मॅथ नाही आहे त्याच्यामध्ये आणि दुसरा दुसरे लँग्वेज वगैरे नाही आहेत. इंग्लिशमध्ये म्हणाल तर फक्त ग्रामरच आहे.
तर तो करत असतो अभ्यास आणि अगदी खरंच मनापासून करतो तो. त्याला शिकण्याची खूप आवड आहे. मुलांना खरंच प्रोत्साहन दिलं ना तर मुलं खूप आवडीने अभ्यास करतात. आणि कधी कधी मला चिडायला पण होतो उत्कर्षला जेव्हा तो ऐकत नाही. पण आता तुम्ही अलेक्झा बंदच करून ठेवलेला आहे. तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच असेल तो अनुभव. अलेक्झा मी काढून ठेवून दिलाय. उत्कर्षच्या बाबांना म्हणत होती अलेक्झा देऊन आपण प्रिंटर घेऊया का, तर ते म्हटले कोणती वस्तू घेतली ना तर परत ती रिटर्न होत नाही, त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, ते देऊन काहीच होणार नाही. तुम्हाला हवंय त्यावेळेस तुम्ही वापर करा, बाकी वेळेस तुम्ही काढून ठेवून द्या. तो घरात एकटा असेल तर बिलकुल अलेक्झा लावूच नकोस आणि अलेक्झा असं त्याच्या समोरही ठेवू नको की जेणेकरून तू कुठे बाहेर गेलीस, कुठे काही करत असली त्याने लावावा तो, असं समोरही कुठे ठेवू नको. त्याच्यामुळे लाईटची भीती वाटते, मुलं लाईटची लाईटच्या संपर्कात येतात तशाने, म्हणून त्या गोष्टी काही करू नको, काढून ठेवून दे. आणि प्रिंटर म्हटले घेऊया आपल्या, घेऊया लवकरात लवकर प्रयत्न करूया, जेणेकरून काही काही अशा वर्कशीट वगैरे असतात ना, घरी प्रॅक्टिस वर्कशीट घ्यायच्या असतील ना तर झेरॉक्स मारला ना की आपण मुलांना ते सोडवायला देऊ शकतो. त्यांच्याकडून जेवढ्या हव्या तेवढ्या आपण वर्कशीट त्या त्या रिलेटेड सब्जेक्टसाठी सब्जेक्टसाठी ज्या बनवू शकतो घरी किंवा ऑनलाईन पण तुम्हाला भरपूर भेटतात. त्या त्या स्टँडर्ड वाईज, त्या त्या सब्जेक्ट वाईज ज्या आपल्याला एक पेपरसारख्या असतात ना असाइनमेंट, त्या आपण त्या सोडा प्रिंटआउट पण काढून त्यांच्याकडून सोडून घेऊ शकतो. यासाठीच मला प्रिंटर हवा आहे, कारण की प्र बाहेर प्रत्येकच वेळेस झेरॉक्स आणायचं असेल ना तर एका झेरॉक्सला चार रुपये द्यावं लागतात आणि कलर झेरॉक्सला दहा रुपये द्यावं लागतात आणि एकाच वेळेस दहा दहा असे प्रिंटआउट असतात, मग ते परवडत नाही बिलकुल झेरॉक्स काढून आणायला. तर इथे उत्कर्ष वीर त्याला तो जो टॉपिक होता वर तिथे कोपऱ्याला बारकोड दिसतो ना, तो जो टॉपिक होता ना तर तो टॉपिक तो त्या व्हिडिओ तसं त्याला स्वतः येत होता आधी, कारण की तो स्कूलमध्ये पण शिकवलेला होता, पण तो इथे पण शिकत होता, पण हे हे वेगळं होतं आणि स्कूलचं वेगळं होतं. तर इथे तो ते पाहून त्याने ते पूर्ण सोडलं होतं आणि पाहून नाही सोडलं, तिथे वेगळं होतं यात वेगळं होतं, फक्त ते क्ल्यू देतात की तुम्हाला कसं काही तुम्ही सोडू शकता. तर हा आहे दुसरा दिवस उत्कर्षचा आणि तो कालचा दिवस संपल्याच्या नंतर मी व्लॉगचा काही एंड केला नव्हता. तर इथे दुसरा दिवस स्टार्ट झालेला आहे आणि इथे मी उत्कर्षची साडेआठ वाजता स्कूल अटेंड करण्यासाठी घेतलेली आहे. उत्कर्षच्या सुरुवातीला साडेआठला स्कूल होतं ना, तर सुरुवातीला त्याचा पासवर्ड मॅच होतच नव्हता, मग त्याच्यामुळे टीचरांना परत सांगून तिसऱ्या वेळेस त्यांनी परत ते करेक्शन करून त्याला पासवर्ड वगैरे मॅच करून दिला. आणि मग त्याचे सकाळी साडेआठच्या नंतर ते दोन वाजेपर्यंत स्कूल झाली आणि त्याच्यानंतर मला त्याच्याचपाशी थांबून राहावं लागलं, कारण की मुलांना व्यवस्थित इतकं ऑपरेट करता येत नाही, त्याच्यामुळे मग ती ॲप त्याच्या बाजूलाच मला थांबावं लागलं. प्रत्येक विषयाचं पुस्तक देणं म्हणा कि किंवा सगळ्या गोष्टी देणं म्हणा, त्यासाठी मग त्याच्या बाजूला थांबली. आणि इथे मग मला दोन वाजून गेले.
जेवण बनवण्यासाठी. सकाळी फक्त आम्ही नाश्ता वगैरेच केलेला होता. तर मग घरामध्ये असं जास्त काही बनवतं, तर त्याच्यामुळे मग म्हटलं आता कसं मंथ एंड झालं, मंथ एंडिंग होऊनही गेलेलं आहे, पण ह्या महिन्यात मी काही किराणा भरलेला नाही आहे. आमचं असं काही स्पेशल नसतं की हा मंथ संपला आहे, आता एक तारखेला दोन तारखेला आपण लगेच किराणा भरणार, असं काहीच नसतं. आम्हाला एकदमच घरामध्ये खूपच जाणवलं की आता घरात सगळंच संपलेलं आहे, त्यावेळेस आम्ही किराणा भरत असतो. जेव्हा सगळे खर्च करून सगळ्यात शेवटी उरलेलं जे काही असतं त्याच्यामध्ये आम्ही किराणा वगैरे भरतो आणि नाहीच उरलं तर नाही भरत, आपल्याला जसं लागेल तसं घेऊन येतो आणि आपलं उदरनिर्वाह चालू ठेवतो. तर इथे घरामध्ये माझ्याकडे हे अद्रक लसूणची पेस्टचं एक हे पॅकेट बाकी आहे आणि म्हटलं संपून टाकावं, कारण किती दिवस ठेवणार. तसं लसूणही मी गावाहून आणलेलं आहे, पण म्हटलं पेस्ट संपून टाकावं. तर इथे माझ्याकडे जेवढं होतं ना त्याच्यात मी आपल्या आईने दिलेले तांदूळ पण थोडे आहेत अजून, तर ते तांदूळ टाकून आणि एक टोमॅटो वगैरे टाकून आणि डाळी टाकून मस्त अशी मुगाची खिचडी बनवलेली आहे. त्याच्यात मुगाची डाळ, तुरीची डाळ, एक टोमॅटो, दोन कांदे, को कोथिंबीर आणि हिरव्या हिरव्या मिरचीचं वाटण, असं मस्त झणझणीत अशी फोडणी देऊन मुगाची खिचडी बनवलेली आहे. आणि इथे कुरडे पापड मी त्याच दिवशी ज्या दिवशी पुरणपोळी केली त्या दिवशी थोडे तळून ठेवले होते. इथे आपला व्लॉग संपणार आहे. तर माझे व्लॉग जर आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही शेवटपर्यंत व्लॉग पाहायला आलेला आहात तर माझे व्लॉग लाईक केल्याशिवाय जाऊ नका, जर तुम्हाला आवडले असतील तर. तर मी हेच तुम्हाला शेअर करत होती तिथे की कुरडे मी कालच म्हणजे पुरणपोळी केली त्या दिवशी तळून ठेवली होती. तर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील, आमचं आयुष्य आवडत असेल, आमच्या आयुष्यात आम्ही कसं जगतो किंवा कसं स्ट्रगल करतो ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत असते. घरात काही असो नसो, आयुष्यात काही असो नसो, आम्ही कसं आयुष्य जगतो ह्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो करते. आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टींना प्राधान्य देतो किंवा आयुष्यात काही भेटतं न भेटतं, म्हणजे काही भेटो अगर न भेटो, आयुष्यात कसं सुखी राहायचं ह्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर माझे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर लाईक करायला विसरत नका जाऊ. अजून कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला असंच चांग असंच प्रेम देत जा, प्रेम देत राहा. म्हणजे लवकरात लवकर माझं चॅनल इतरांपर्यंत पोहोचेल पण आणि ग्रोही होईल. तर ही आपली जी जर जर्नी आहे ना ही अशीच चालू राहणार आहे ना. आयुष्यात आम्ही ह्या परिस्थितीतून चालत असताना आयुष्यात काय काय करतो ह्या गोष्टी मी तुमच्याशी आयुष्यभर शेअर करत राहणार आहे. तर तुम्ही जेव्हा लाईक शेअर सबस्क्राईब करता तेव्हा आम्हाला मोटिवेशन भेटतंच आणि नव्याने आपल्या आयुष्यामध्ये आपण कसं स्ट्रगल करतोय, कसं ॲडजस्ट करतोय ह्या गोष्टी दाखवण्यासाठी ना इंटरेस्ट निर्माण होतो.